एखादं मूल नॉर्थ कोरियात जन्माला येतं, पण जन्माला येताच त्या निरागस बाळाला देशद्रोही ठरवलं जातं. North Korea जगात सगळ्यात विचित्र, वेडसर आणि कडक कायद्यांसाठी ओळखला जाणारा देश आहे. या देशातील काही कायदे इतके विचित्र आहेत की त्यावर विश्वास ठेवणं सुद्धा कठीण आहे. म्हणजे इथे निवडणूक होते, पण मत देण्यासाठी दुसरा पर्यायच नसतो. मत फक्त एकाच माणसाला द्यावं लागतं आणि जर दिलं नाही तर थेट तुरुंगात. इथे टीव्हीवर फक्त एकच चॅनल लागतं आणि चॅनल बदलण्याचा ऑप्शनच नाहीये. North Korea हा कदाचित जगातला एकमेव असा देश आहे जिथे सरकारच्या नियमानुसार वागलं नाही तर डायरेक्ट तुरुंगात जावं लागतं. नॉर्थ कोरियाच्या अशाच विचित्र आणि कडक नियमांबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर नॉर्थ कोरियाची गोष्ट सांगायची झाली तर 1945 पर्यंत जपानने संपूर्ण कोरियावर 35 वर्ष राज्य केलं. पण दुसऱ्या महायुद्धानंतर कोरिया दोन भागात विभागला गेला, North Korea आणि साऊथ कोरिया. नॉर्थ कोरियावर सोव्हिएत युनियनचा प्रभाव होता तर साऊथ कोरियावर अमेरिकेचा. 1948 मध्ये किम इल सुंग नावाचा माणूस नॉर्थ कोरियाचा लीडर बनला आणि तिथून सुरू झाली किम राजवट. North Korea बनला Democratic People's Republic of Korea. पण इथे डेमोक्रेसी नावाची गोष्ट कधी जन्मालाच आली नाही. नॉर्थ कोरियात सत्ता टिकवण्यासाठी आजपर्यंत फक्त एकाच कुटुंबाचं राज्य आहे. सुरुवातीला किम इल सुंग, मग किम जॉंग इल आणि आता किम इल सुंगचा नातू Kim Jong Un. प्रत्येक लीडरने आपली खुर्ची वाचवण्यासाठी सगळ्यात कडक कायदे या देशावर लादले. इथे भीती आणि शिक्षेच्या जोरावर लोकांना दडपण्यासाठी अनेक नियम बनवले गेले, जेणेकरून लोक साऊथ कोरिया किंवा वेस्टर्न कल्चरच्या प्रभावाखाली येऊन सरकारविरुद्ध बंड करू नयेत. आता लेटेस्ट 2024 मध्ये नॉर्थ कोरियाने सनग्लासेस वापरण्यावर आणि लग्नाच्या ड्रेसवर सुद्धा बंदी घातली. इथे मेट्रो किंवा पब्लिक स्टेशनवर म्युझिक नाही तर किम कुटुंबाचे स्पीचेस लावले जातात आणि त्यावेळी कोणालाही एकमेकांशी बोलायला किंवा गोंगाट करायला परवानगी नाहीये. नॉर्थ कोरियात जर कोणी साऊथ कोरियन ड्रामा सिरियल्स किंवा हॉलिवूड सिनेमे पाहताना सापडलं तर त्याला लेबर कॅम्पमध्ये जावं लागतं किंवा कठोर शिक्षा भोगावी लागते. नॉर्थ कोरियात सामान्य लोकांना इंटरनेट नाही, फक्त इंट्रानेट वापरण्याची परवानगी. हे एक असं बंद नेटवर्क आहे जे फक्त नॉर्थ कोरियातच चालतं. या नेटवर्कवर सुद्धा सरकारची नजर असते. लोक काय बघतायत, काय वाचतायत, काय बोलतायत हे सगळं मॉनिटर केलं जातं. यामुळे सरकार लोकांपर्यंत पोहोचणारी माहिती नियंत्रित करतं, जेणेकरून त्यांच्यावर बाहेरच्या जगाचा प्रभाव पडूच नये. नॉर्थ कोरियात सरकारच्या परवानगीशिवाय परदेशात फोन करणंही बेकायदेशीर आहे. म्हणजे जर तुम्हाला देशाबाहेर कोणाशी बोलायचं असेल तर त्यासाठी सरकारची परवानगी घ्यावी लागते. इथे टीव्ही, रेडिओ आणि न्यूजपेपर फक्त सरकारच चालवू शकतं. खासगी मीडियाचा विचार करणं सुद्धा शक्य नाहीये.
या मीडियावर फक्त सरकारची स्तुती, किम राजवटीचं कौतुक आणि परदेशी शत्रू जसं की अमेरिका यांचा उल्लेख असतो. इथल्या सामान्य लोकांच्या मनात लहानपणापासूनच अमेरिका आणि त्याच्या मित्र देशांविरुद्ध तिरस्कार भरला जातो. इतकंच काय तर नॉर्थ कोरियात सरकार लोकांच्या हेअरस्टाईल्सवर सुद्धा कडक नियंत्रण ठेवतं. सरकारने काही खास हेअरस्टाईल्सला परवानगी दिली आहे, म्हणजे लोकांना सांगितलं जातं की त्यांनी कोणती हेअरस्टाईल करावी आणि कोणती नाही. इथे बाहेरच्या जगाचा प्रभाव असलेली कोणतीही गोष्ट बॅन आहे, जसं की जीन्स घालणं, केस रंगवणं किंवा चमकदार कपडे घालणं. असं करणाऱ्यांचं सामान जप्त केलं जातं आणि शिक्षा दिली जाते. कपड्यांपासून ते आवडीचं जेवण खाण्यापर्यंत सगळं बॅन. आता या उपर म्हणजे एका शहरातून दुसऱ्या शहरात जाण्यासाठी परमिट घ्यावं लागतं, त्याशिवाय प्रवास बेकायदेशीर मानला जातो. आणि त्यातही नॉर्थ कोरियन पासपोर्ट फक्त उच्चवर्गीय लोकांनाच मिळतो, जसं की सरकारी अधिकारी किंवा Kim Jong Un यांचे जवळचे सहकारी. सामान्य जनता स्वप्नातही नॉर्थ कोरियातून बाहेर जाऊ शकत नाही. नॉर्थ कोरियात जमीन, घर, दुकान, व्यवसाय सगळं सरकारच्या मालकीचं असतं. कोणीही त्याचं मालक होऊ शकत नाही. फक्त सरकारच्या परवानगीने लोक ते वापरू शकतात. इथं कोणताही धर्म पाळणं किंवा त्याचा प्रसार करणं बेकायदेशीर आहे. म्हणजे लोक आपल्या मर्जीने कोणताही धर्म स्वीकारू शकत नाहीत. नॉर्थ कोरियात चर्चेस तर आहेत, पण ती फक्त बाहेरच्या जगाला दाखवण्यासाठी की इथं धार्मिक स्वातंत्र्य दिलं जातं, पण प्रत्यक्षात त्यांचा वापर करणाऱ्याला लेबर कॅम्पमध्ये पाठवलं जातं. शिवाय नॉर्थ कोरियात जर कोणी सरकारविरुद्ध जाण्याचा प्रयत्न केला किंवा किम राजवटीविरुद्ध आवाज उठवला तर फक्त त्यालाच नाही तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाला तुरुंगात टाकलं जातं आणि ही शिक्षा त्याच्या 3 पिढ्यांपर्यंत लागू होऊ शकते. म्हणजे जर एखादा व्यक्ती देशद्रोही ठरला आणि काही वर्षांनी त्याचा नातू किंवा नात जन्माला आली तर त्या निरागस बाळालाही देशद्रोहीच म्हटलं जाईल. हे असं यासाठी की भविष्यातही किम कुटुंबाविरुद्ध त्या कुटुंबातून कोणी बंडाचा प्रयत्न करू नये. आता नॉर्थ कोरियात प्रत्येकाला मत देणं बंधनकारक आहे, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे मत हे फक्त सरकारला हव्या त्या व्यक्तीलाच द्यावं लागतं. म्हणजे इथं निवडणुकीला जनता मत देऊन आपला लीडर निवडत नाही, फक्त एकाच उमेदवाराला मत दिलं जातं आणि जो मत द्यायला येत नाही त्याला देशद्रोही समजलं जातं. मग निवडणूक तरी का होते जेव्हा सरकारला आपलीच लोक उभी करायची आहेत? खरं तर इथली निवडणूक ही निवडणूक नसतेच, तर निष्ठेची चाचणी असते. जेव्हा 100% लोक एकाच उमेदवाराला मत देतात तेव्हा सरकारला ही आपली ताकद आणि जनतेची एकजूट वाटते. इथं नॅशनल असेंब्ली आहे, ज्याला सुप्रीम पीपल्स असेंब्ली असं म्हणतात, पण तिचं काम निर्णय घेणं नाही तर फक्त Kim Jong Un यांच्या निर्णयांवर शिक्कामोर्तब करणं एवढंच आहे. नॉर्थ कोरियात प्रत्येक टीव्ही सेट फक्त सरकारी चॅनल्स जसं की कोरियन सेंट्रल टेलिव्हिजन यावर सेट केला जातो. याचा अर्थ लोक आपल्या मर्जीने चॅनल्स बदलू शकत नाही. इथे सायकलला सुद्धा गाड्यांसारखी रजिस्ट्रेशन आणि नंबर प्लेट लागते. सायकल चालवण्यासाठी रोड सेफ्टी टेस्ट पास करावी लागते आणि लायसन्स सुद्धा घ्यावं लागतं.
नॉर्थ कोरियाचे कडक नियम फक्त नागरिकांवरच नाही, तर इथे येणाऱ्या टुरिस्टवर सुद्धा लागू केले जातात. टुरिस्ट सोबत गाईड कंपल्सरी असतो. नॉर्थ कोरियन सरकारने सांगितलेल्या ठिकाणांनाच टुरिस्ट भेट देऊ शकतात. हे टुरिस्ट कोणत्याही स्थानिकाशी बोलण्याचा प्रयत्न करू शकत नाहीत किंवा खुलेआम फोटो सुद्धा घेऊ शकत नाहीत. आणि जर एखाद्या टुरिस्टला एखाद्या नागरिकाची मुलाखत घ्यायची असेल तर त्याला टूर गाईडची परवानगी घ्यावी लागते. नॉर्थ कोरियात नागरिकांच्या वर्गाची एक अत्यंत अमानवीय जाती व्यवस्थेसारखी व्यवस्था आहे, ज्याला Songbun म्हणतात. ही सिस्टीम अशी की इथं मूल जन्माला येतं तेव्हाच त्याच्या आयुष्याचा निर्णय होतो आणि हे सगळं त्याच्या घराण्याच्या इतिहासावर अवलंबून आहे. उदाहरणार्थ इथे तीन वर्ग आहेत, कोर, वेवरिंग आणि हॉस्टाईल. पहिल्या वर्गाला कोर म्हणतात. हा वर्ग म्हणजे सरकारचे लाडके. यात त्या लोकांचा समावेश असतो ज्यांच्या पूर्वजांनी किम इल सुंगच्या क्रांतीत भाग घेतला होता किंवा जे कोरियन वॉरचे सैनिक होते. यांना सरकारचे सर्वात निष्ठावान असं समजलं जातं. यांना VIP treatment मिळते, त्यांना उत्तम नोकऱ्या दिल्या जातात, जसं की सरकार किंवा लष्करात उच्च पद आणि राजधानी प्योंगयांगमध्ये राहण्याची परवानगी आणि गाड्या ठेवण्याचा अधिकार फक्त याच वर्गाला असतो. दुसरा वर्ग आहे वेवरिंग किंवा डोंगिओकेजंग. हे आहेत नॉर्थ कोरियाचे मिडल क्लास. यांचे पूर्वज सामान्य शेतकरी किंवा मजूर होते, ज्यांचा भूतकाळ सरकारच्या नजरेत ना खूप चांगला होता ना वाईट. यांना नॉर्थ कोरियात मध्यमवर्गीय सुविधा मिळतात. आणि तिसरा वर्ग आहे हॉस्टेल, ज्याला जोकटाई किचिंग असं म्हणतात. यात त्या लोकांचा समावेश होतो ज्यांचे पूर्वज कधी ना कधी कोणत्या धर्माचे अनुयायी होते किंवा साऊथ कोरियाशी त्यांचं काहीतरी कनेक्शन होतं. नॉर्थ कोरियन सरकार यांना देशद्रोही समजतं आणि त्यांना समाजात सगळ्यात खालचा दर्जा दिला जातो. यांना सगळ्यात वाईट नोकऱ्या जसं की खाणीत काम करणं, मजुरी करणं किंवा स्वच्छतेचं काम हे सगळं दिलं जातं. North Korea जगापासून इतकं कट ऑफ आहे की त्यांचं कॅलेंडर सुद्धा वेगळं आहे, ज्याला Juche calendar असं म्हणतात. Juche calendar 1912 पासून सुरू झालं, जे इथला सुप्रीम लीडर किम इल सुंगचं जन्मवर्ष आहे. म्हणजे 1912 हे नॉर्थ कोरियात जूस 1 मानलं जातं आणि आज 2025 मध्ये तिथे 113वं वर्ष सुरू आहे. आता या व्हिडिओत सांगितलेले काही नियम कदाचित थांबवलेही गेले असतील किंवा आज त्यापेक्षा जास्त कठोर नियम बनले असतील, पण त्याची माहिती काही बाहेर पोहोचत नाही. North Korea जगापासून इतकं कट ऑफ आहे की तिथे राहणाऱ्या माणसांचं दुःख सुद्धा इतर देशांपर्यंत पोहोचत नाही. अनेक लोक तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करतात पण मारले जातात किंवा पकडले जातात. हा, पण नॉर्थ कोरियातून एक व्यक्ती पळाला होता. याच नॉर्थ कोरियातून पळणाऱ्या पहिल्या व्यक्तीवर आम्ही व्हिडिओ बनवलाय, जो तुम्हाला आय बटनवर क्लिक करून नक्की मिळेल. तो तुम्ही नंतर बघाच, पण त्याआधी ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.